नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. जागर नवरात्रीचा सन्मान नारीशक्तीचा या उपक्रमाद्वारे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा तथा काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात विशेष योगदान देणाऱ्या महिलांचा सन्मान करण्याचा उपक्रम हाती घेतलाय. आज नवरात्रीच्या चौथ्या दिवशी वकिली आणि पत्रकारिता क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सन्मान करण्यात आलाय. स्वच्छता कर्मचारी, बँक कर्मचारी, शिक्षक, डॉक्टर, नर्सेस, सामाजिक कार्यकर्त्या, एस टी कंडक्टर, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स आदी क्षेत्रातील महिलांचाही सन्मान केला जाणार आहे. दरम्यान महिलांनी स्वतःला वेळ दिला पाहिजे, नवरा मुलांचं करता करता आपल्यासाठी काही करायचं राहून जातं, अशी प्रतिक्रिया जयश्री पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली आहे. पाहूया.
माधव दया शिंदे,
समोर वहिनी, एक मिनिट, एक मिनिट, इकडे समोर.
श्रीदेवी कांबळे,
समोर बघा, इकडे समोर बघा. ओके.
हां.
ॲडव्होकेट शीतल कांबळे,
समोर,
गीतांजली पाटील,
इकडे समोर. स्माइल.
ॲडव्होकेट पूजा कुलकर्णी, ॲडव्होकेट सुनीता मोहिते, पत्रकार पिंकी कागवाड,
ओके.
श्रीमती.
ओके, समोर, इकडे बघा समोर.
नवरात्रीच्या शुभेच्छा. आज खरं म्हणजे हा कार्यक्रम घेण्याचं कारण म्हणजे आपल्या नवरात्र, आणि आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की आपण नऊ दिवस वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व महिलांचा सत्कार करायचा. आणि आज आपण वकील व पत्रकार आणि मीडियाचे ज्या महिला आहेत तर त्यांचा आपण सत्कार इथे आयोजित केला आहे. आणि त्यासाठी स्वाती सूर्यवंशी आणि अर्चना उबाळे यांना मी मनापासून धन्यवाद देते, कारण त्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. आणि या इथे उपस्थित सर्व मान्यवर शेटबाळे मॅडम, सुनीता मोहिते, मीरा पाटील, अर्चना मोरे, सुनंदा पाटील आणि ओगले मॅडम आणि उपस्थित सर्वच वकील आणि पत्रकार महिला.
खरं म्हणजे आता बरेच जणांनी माझ्याबद्दल सांगितलं आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी एक हाऊस वाईफच होते पहिल्यांदा आणि मदन भाऊ गेल्यानंतर यांच्या यांची जी माणसं होती, कार्यकर्ते होते, तर त्यांच्यासाठी मी खरं म्हणजे राजकारणात आले. कारण पहिल्यापासून मी समाजकारण करतच होते, कारण मला महिलांच्या बद्दल नेहमीच आपुलकी होती आणि त्या तळागाळातल्या महिला ज्यांना आता स्वप्नीने सांगितलं की त्यांना मधला मार्ग दाखवणारं कोणतरी पाहिजे असतं, तर मला असं वाटतं की नेहमीच आमच्याकडे म्हणजे भाऊ असताना सुद्धा बऱ्याच महिला यायच्या आणि त्यांच्या व्यथा सांगायच्या आणि त्याच्यातनं एक असं वाटायचं म्हणजे त्यांना एवढंच वाटायचं की ह्या घरात आलं तर म्हणजे भाऊ भेटले नाही तरी एक आधार होता. आणि नंतरच्या काळात या सगळ्या लोकांना आधार द्यायचं काम मी केलं आणि पिंड नाहीये खरं म्हणजे, पण मध मधल्या काळात म्हणजे कार्यकर्त्यांना जाऊन आठ वर्ष झाली, पण आपले जे कार्यकर्ते आहेत, त्यांनी घडवलेली माणसं आहेत, तर त्यांच्यासाठी आणि सगळ्या समाजासाठी काहीतरी करायचं अशी माझी पहिल्यापासूनच तळमळ होती. आणि ह्या कार्यकर्त्यांसाठी आज मी उभी आहे राजकारणात आणि एक महिला म्हणून आपल्या जिल्ह्यातलं पहिल्यांदाच मी ही संधी मागत आहे आणि त्यासाठी तुमच्या सर्वांची मला साथ पाहिजे. आता इथे आलेल्या सर्वांची साथ आहेच मला, कारण बरेचसे चेहरे माझ्या ओळखीचे आहेत आणि मी सुद्धा म्हणजे वकिलीची माझी थोडक्यातच एक वर्ष माझं राहिलं, नाहीतर मी सुद्धा वकील झाले असते. आणि तेव्हा आमचं लग्न झालं, त्यामुळे ते वर्ष राहिलं ते राहिलंच, म्हणजे परत ते करायला मिळालं नाही. आणि तुम्हाला सर्व वकील महिलांना आता बऱ्याच जणांनी आपलं मनोगत सांगितलं की आम्ही ब्लॅक अँड व्हाईट मधनं आज रंगीत दुनियेत वगैरे, पण आपला वेळ आपण स्वतः द्यायला पाहिजे आपल्या स्वतःसाठी, असं मला वाटतं. कारण काय असतं, माणसांना बऱ्याच वेळा महिलांना असं पहिले नवऱ्याचं करायचं, मुलांचं करायचं, ह्याच्यात आपल्याला काय करायचं हे राहून जातं. तर ते सुद्धा आपण लक्षात ठेवून केलं पाहिजे, कारण नंतर आपल्यासाठी थांबणार कोणी नसतं. कारण सगळी मुलं मोठी झाली की त्यांच्या त्यांच्या विश्वात ती असतात. त्यामुळे आपण आपल्यासाठी वेळ दिला पाहिजे सगळ्यांनी.